ए बुचकळ्या, तुला दादानं पत्ता आणि पत्र दिलं का? आपण आपल्या माणसाला सोयरीक जुळवताना मराठीतून कसे पत्र लिहिले? ए हां, तसं इंग्रजीतून लिहिन, पोस्टात टाक. माझं डोकं लई भनभन भनभन करू लागलं, मी जरा वावरात जाऊन येतो. अरे लिहशील का नाही? मग हो म्हण ना, दात खीळ बसली का तुझी? ए पोरग ताबडतोब लिहिन पोस्टात टाक. श्रीहरी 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 श्रीहरी. <laughs> जाओ तुम्ही, जाओ जाओ ना, शपथ आणि जा. दादानी पत्ता दिलाय, पत्र दिलंय, काय काळजी करू नका, जा. त्याला काय लागत आहे इंग्रजी लिहायला? आत्ता तुम्ही दन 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 सन. माणसं आपल्याकडं इंग्रज गेलेत पण भाषेलाच हपकायलेत. त्याच्यामध्ये काय दन दन ठोकायचं झालं इंग्रजी. रमला कुठे ग कान्हा बाई तिन्ही सांजा झाल्या रम. काय पत्ता पत्ता काय पत्ता, टिंग निंग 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 निंग. जॉन डसली. कोणाला डसली? डसली नाही, Deslee. John Desley, managing director, managing director, Carlton, Carlton. हा माणूस नक्की कारल्याचा व्यापारी असेल. डब्ल्यू सी कुठं राहतंय कोणाला माहिती? London to okay, okay नाही युके. काय किचकट पत्ता दिला मला, चुकला तर पुन्हा माझ्या नावानं बोंब. आपल्याकडे कसे सोपे पत्ते असतात. मारुतीच्या पाराजवळ म्हणले की चाललं पत्र. मला काय आत्ता लिहितो मोकळा होतो मी, मला काय. श्री जगदंबा प्रसन्न जनराव, ओ जनराव नमस्कार. As father of of O F का O double F, father of Kashinath, as father of Kashinath wanted to marriage.
Father of Kashinath wanted to marriage झाला ना. बाप्पाला कळलं तर खेटराना आणतील ना ते. मला काय नाही हो, फादर ऑफ काशीनाथ नाही ना. Father of Kashinath said that his boy and your girl wanted two marriages, therefore send gotra. गोत्रा काय म्हणतात? G O A T R A, Gotara. Please send Gotara and Nad Bomla. Nad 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 less of Judy and कुंडलीचं चित्र काढून तो खाली लिहितो send above and please come here for marriage discussion and settlement and please start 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 express delivery. Thank you झालं. आपल्याकडे माणसं इंग्रजीमध्ये पत्र लिहायचं म्हणजे लय पडून जातो, आपल्याला काय भेटत. आता त्याच्यामध्ये काय आहे, दन दन ठोकलं की झालं इंग्रजी. पण कोण वाचणार आहे? वाचणार आहे कोण? एक तो आणि एक मी, मध्ये आहेच कोण?